नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक दिनांक बारा मे दोन हजार चोवीस बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक एकोणतीसशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती ओसा या ठिकाणी आज आवक पंधराशे चौऱ्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे सात रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे बत्तीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.